आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी व अपडेट पाहण्यासाठी एम जे न्यूजला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा. सदैव ताज्या बातम्यांसह जुळून रहा M J news सोबत.
त्यांनी जे समाजाबाबतीत जे वक्तव्य केलंय त्याची ऑडिओ रेकॉर्डिंग आहे आमच्याकडे आहे, प्रूफ म्हणून पुरावा आहे. त्याबद्दल त्याच्यावर गुन्हा दाखल झालाच पाहिजे. जर गुन्हा नाही केला आपण दाखल तर जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आम्ही इथून कोणी हटणार नाही, कोणी जाणार नाही.
जळगाव जिल्ह्यातील जामनेर शहरात पोलीस निरीक्षक किरणकुमार बकाले यांच्या वक्तव्याचा निषेध करीत नगर परिषदेसमोर बकालेंचा पुतळा जाळून सकल मराठा समाजातर्फे तीव्र आंदोलन करण्यात आले. वक्तव्याचा निषेध सकल मराठा समाजातर्फे आज जामनेर शहरात बकालेंचा पुतळा जाळून करण्यात आला. गुन्हा नोंद करा व बडतर्फ करा या मागणीवर ठाम राहून सकल मराठा समाजाने जामनेर नगर परिषद समोर आंदोलन करीत तहसीलदार व पोलीस निरीक्षक यांना निवेदन दिले. पोलीस निरीक्षक किरण शिंदे यांनी निवेदन देतेवेळी वरिष्ठांशी बोलणे करून गुन्हा नोंद करणार असल्याचे समस्त आंदोलनकारी यांना आश्वासन दिले. जळगाव जिल्ह्यातील स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरण कुमार बकाले यांना मराठा समाजाबाबत अपशब्द वापरल्याप्रकरणी निलंबित करण्यात आले आहे. बकाले यांना निलंबित करण्याचे आदेश रात्रीच्या सुमारास निघाले असून याबाबतची माहिती जळगावचे पोलीस अधीक्षक प्रवीण मुंडे यांनी दिली. तसेच या प्रकरणावरून इशारा देणाऱ्यांनाही मुंडे यांनी शांततेचे आवाहन केले आहे. कायदा व सुव्यवस्थेला बाधा होऊ शकते असे कोणतेही कार्य करू नये असे आवाहन मुंडे यांनी यावेळेस केले. पोलीस निरीक्षक किरणकुमार बकाले हे एक नोव्हेंबर दोन हजार वीस पासून जळगावमधील स्थानिक गुन्हे शाखेत कार्यरत आहेत. त्यांनी स्थानिक गुन्हे शाखेतील नेमणूक असलेल्या एका पोलीस सोबत विशिष्ट मराठा समाजाबाबत अत्यंत आक्षेपार्ह, घृणास्पद, निंदनीय आणि विशिष्ट समाजाच्या भावना भडकवणारे संभाषण केल्याची ऑडिओ क्लिप व्हायरल झाली आहे. त्यांनी पोलीस निरीक्षक दर्जाच्या महत्त्वाच्या व जबाबदारीच्या पदावर कार्यरत असताना उच्च नैतिक मूल्य बाळगून लोकांप्रती सौजन्य आणि सद्वर्तन ठेवणे अपेक्षित होते. असे असतानाही त्यांनी विशिष्ट समाजाबद्दल अत्यंत खालच्या दर्जाच्या भाषेचा वापर केला आहे. व्हायरल ऑडिओ क्लिपमधील संभाषणामुळे विशिष्ट समाजात चुकीचा संदेश जाऊन पोलीस दलाची प्रतिमा मलिन झाली आहे. त्यांच्या या अत्यंत बेशिस्त आणि बेजबाबदारपणाच्या गैरवर्तनामुळे मोठ्या प्रमाणात कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे, असे नाशिक परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक डॉक्टर बी जी शेखर पाटील यांनी जळगावचे पोलीस अधीक्षक प्रवीण मुंडे आणि सहाय्यक पोलीस अधीक्षकांना पाठवलेल्या पत्रात म्हटले आहे. गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार बकाले यांनी कोणते वक्तव्य केले आहे की ज्यामुळे संपूर्ण मराठा समाज हा संतप्त झालेला आहे, ती ऑडिओ क्लिप नेमकी काय आहे आणि ते नेमके काय बोलले ते आपण
पाहतो.
सतरा ते दोन पावेतो त्रेपन्न केसेस झाले तो टोटल.
दुसरं आय जी साहेब येणार आहेत संध्याकाळी, रात्री जेवणाची हे करावं लागेल, विचारून घ्यावं लागेल काय खाते, व्हेज नॉन व्हेज काय आहे ते संध्याकाळी तिथं I P मेसला सांगून ठेवा.
हां सर. हो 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 सर, चालेल सर. हो हो. हो सर, हो सर. हो हो, चालेल चालेल.
बाकी काय सामान लागतं नेहमीचं त्यांना तिथं नेऊन ठेवा सगळं.
हो हो, चालेल सर, चालेल. हो.
अकरा वाजता मिटिंगला लोकांना हजर ठेवा, येतोच मी.
हो सर, हो सर, हो सर, चालेल सर.
कोणाला बाहेर पाठवू नका, फक्त जे तिकडं पौरवाले आले नसतील तर ठीक आहे, बाकी सगळे हजर ठेवा.
नाही सर, नाही सर, फक्त हे जे पौरवालेच. हो सर, चालेल सर. हो सर, हो सर, हो हो हो.
किरण कुमार बकाले या पोलीस प्रशासनामध्ये काम करणाऱ्या एका वरिष्ठ अधिकाऱ्याने मराठा समाजाच्या ज्या भावना दुखवलेल्या आहे त्या भावना दुखवल्याबद्दल मी सर्वप्रथम या अधिकाऱ्याचा निषेध व्यक्त करतो आणि या अधिकाऱ्यावर त्वरित कारवाई करत ज्या प्रकारे त्यांना निलंबित केलेलं आहे तर निलंबित न करता कायमचं बडतर्फ करावं आणि या किरण कुमार बकाले या अधिकाऱ्याने मराठा समाजाची जाहीर माफी मागावी अशी मी पोलीस प्रशासन आणि एकूण महाराष्ट्र राज्यातला जो संपूर्ण मराठा समाज आहे या समाजाकडनं भावना व्यक्त करतो. आज जामनेर पोलीस स्टेशनचे पी आय माननीय किरण शिंदे साहेब यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. निवेदनामध्ये त्यांना सांगितलेलं आहे की समोरच्या किरण कुमार बकाले या पी आयवर या ठिकाणी केस गुन्हा दाखल करावा आणि गुन्हा दाखल करून योग्य ती कारवाई करावी आणि संपूर्ण मराठा समाजाचा जो अपमान झालेला आहे तो अपमान आपण या स्वरूपामध्ये त्या अपमानाला मराठा समाजाच्या भावनिक जी साथ आपली आवश्यक आहे ती आपण द्यावी. एकूण मराठा समाजाच्या वतीनं त्यांनी आम्हाला या ठिकाणी होकार दिलेला आहे की दुपारी बारा नंतर आम्ही योग्य ती कारवाई सदरील वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत बोलणं करून करणार आहोत. त्यामुळे बारा वाजेपर्यंत आम्ही पोलीस प्रशासनाची वाट बघणार आहेत आणि त्याच्यानंतर पुढच्या कारवाईची सुरुवात करणार आहे.
जळगावचे एल सी बीचे पोलीस निरीक्षक किरण बकाले यांनी मराठा समाजाविषयी जे बकले, त्यांचं नाव बकाले आहे, तर बक काहीतरी बकतात, तर समाजाविषयी असं काहीतरी बकून त्यांनी मराठा समाजाच्या अत्यंत संवेदनशील भागात म्हणजे प्रहार केलेला आहे आणि समाजाचा घोर अपमान केलेला आहे. हा शिवरायांचा बहुजन हिताय बहुजन सुखाय असा मानणारा मराठा समाज आहे आणि त्याच्याविषयी अशा प्रकारच्या वाईट अपमानास्पद असे वाक्य वापरून बकाले हे जे बघत आहेत तर यांच्यावर सर्वांनी भावना व्यक्त केली आहे की त्यांना बडतर्फ करावे, त्यांना सेवेतून मुक्त करावे अशी सकल समाजा मराठा समाजाची तीव्र भावना आहे. त्यांनी हे जे काही वाक्य वापरलं समाजाचं तर त्यांचा आम्ही सर्व बांधव तीव्र निषेध करतोय आणि त्यांच्यावर आपल्या प्रशासनानं योग्य ती कारवाई करावी ही आमची मागणी आहे.
सर्व ॲक्टिव्हिटीज मराठा समाजाच्या वतीने चालू आहेत. एक पहिलं निवेदन माननीय तहसीलदार साहेब यांना आपण दिलेलं आहे, दुसरं निवेदन पोलीस स्टेशनला दिलेलं आहे आणि सकल मराठा समाजाच्या वतीने एकमेव मागणी आम्ही केलेली आहे की त्याच्यावर गुन्हा हा दाखल झालाच पाहिजे. पाचशे पाच पाचशे तीन काय असेल त्याप्रमाणे सामाजिक द्वेष भावना पसरवल्याबद्दल त्याच्यावर गुन्हा दाखल झालाच पाहिजे. त्याच्यासाठी आम्ही आग्रही होतो आहे आणि राहणार आहे. आता साहेबांनी ते थोडेसे त्यांचे वरिष्ठ अधिकारी कामात असल्यामुळे त्यांच्याशी चर्चा होऊ शकत नाही. त्यांनी आपल्याला तीन वाजेची वेळ दिलेली आहे. तीन वाजेपर्यंत आपले चार पाच कार्यकर्ते येतील, यांची भेट घेतील, नाहीतर चार वाजता सगळ्यांना विनंती आहे की नगरपालिका चौकात रास्ता रोको करायला येऊन जायचं. यांनी जर गुन्हा दाखल नाही केला तर बस, काय हो काय हो येऊन जायचं.
पदार हो का गुन्हा जर दाखल नाही झाला हा तर पूर्ण तालुक्यामध्ये तालुक्याभरामध्ये त्याचे पुतळे जाळून निषेध करून हा या बाबतीत पूर्ण मराठा समाज त्याचा राग व्यक्त करणार आहे. हा गुन्हा दाखल झालाच पाहिजे.
चर्चा करा आधी.
तुम्ही बोला, सगळे बसा, बाकी
साहेब, हे आपला पोलीस डिपार्टमेंटचा एक उर्मट अधिकारी बकाले म्हणून त्याने महाराष्ट्राच्या प्रतिमेला इजा पोहोचेल आणि मराठा समाजावर अतिशय उर्मटपणे जे भाष्य केलं त्याचा निषेध म्हणून आम्ही इथे आलेलो आहोत. एक निवेदन माननीय तहसीलदार साहेब यांना दिलेलं आहे आणि महाराष्ट्र सकल मराठा समाजाच्या वतीने आम्ही विनंती करतो आहोत आपल्याला की या बकाल्यावर सामाजिक दृष्टिकोनातून असंतोष निर्माण करणारं वक्तव्य त्याने केलं. या गुन्ह्याखाली ज्या ज्या कलमा आपल्याला लावता येतील त्या लावून गुन्हा दाखल करून घ्यावा. सकल मराठा समाजाच्या वतीने आम्ही एक जण कोणीतरी फिर्यादी होऊन आपल्याकडे फिर्याद देण्यासाठी आलेलो आहोत. तर आमची विनंती आहे की आमची फिर्याद घ्यावी आणि या फिर्यादीबद्दल आपल्याला निवेदन देणार आहोत आणि एक फिर्याद नोंदवून घ्यावी. या फिर्यादीबद्दल आपण आम्हाला काहीतरी सांगा, आम्ही फिर्याद देण्यासाठी आलेलो आहोत.
आणि सर, जोपर्यंत गुन्हा दाखल होणार नाही तोपर्यंत आम्ही कोणी इथून उठून जाणार नाही.
तो होत नाही तोपर्यंत आम्ही इथेच बसू. हा गुन्हा दाखल झालाच पाहिजे आणि त्याने सामाजिक भावना दुखावलेल्या आहेत, त्याचा गुन्हा दाखल व्हावा एवढीच आमची विनंती.
यांनी जे समाजाबाबतीत जे वक्तव्य केलंय त्याची ऑडिओ रेकॉर्डिंग आहे आमच्याकडे आहे प्रूफ म्हणून, पुरावा आहे, त्याबद्दल त्याच्यावर गुन्हा दाखल झालाच पाहिजे. जर गुन्हा नाही केला आपण दाखल तर जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आम्ही इथून कोणी हटणार नाही, कोणी जाणार नाही.
एक मराठा, त्याला फक्त निलंबित न करता त्याला बडतर्फ बडतर्फ करावं,
बडतर्फही झाला पाहिजे, तो घरी मागणी.
बडतर्फही झाला पाहिजे. आणि पुन्हा असं कोणत्याही पोलीस अधिकाऱ्याची मराठा समाजाबद्दल बोलण्याची हिंमत व्हायला नको.
कोणी अधिकारी
कोणताही अधिकारी असो तो, त्याची मराठा समाजाबद्दल अशी बोलण्याची धमक व्हायला नको.
कोणत्याही समाजाच्या बाबतीत, कोणत्याही समाजाच्या बाबतीत
त्याबद्दल त्याच्यावर केस झाली बी पाहिजे आणि त्याला बडतर्फच करायचं, त्याला निलंबित करू नका, बडतर्फ करा आणि घरी बसला पाहिजे त्याने.
आणि त्या आरामखोराने माफी मागली पाहिजे, त्यांनी माफी मागली पाहिजे.
मराठा समाजाबद्दल जे विध्वंसक वक्तव्य त्याने दिलेलं आहे त्या वक्तव्याचा निषेध आणि त्याच्यावर केस झाल्याशिवाय आम्ही इथं उठणारच नाहीये.
तो अधिकारी मूर्ख झाला चला कसा काय असा जर बोलतो तो तर तो डोळे
तो जाऊ द्या.
एक मिनिट आता,
खायचा.
ते जाऊ द्या, त्याला
पण आपली मागणी.
एक मिनिट आता आपण ना आपली मागणी साहेबांपर्यंत पोहोचवली आहे.
संस्कारनी संस्कार दिले तो नालायक.
साहेब आम्हाला
बघा, जे काय बोललं गेलंय, जी काय क्लिप व्हायरल झालेली आहे, त्यात जी काय भाषा वापरली, जे शब्द वापरलेले ते खरोखरच खूपच चुकीचे आहेत. त्याचं कुणीही समर्थन करू शकत नाही आणि केलंही नाही पाहिजे. ते माणूस हा एक असा प्राणी आहे ज्याला सर्वात विकसित देवाने मेंदू दिलेला आहे. जेवढ्या काही शोध लागले, संशोधनं लागले, हे सगळे मानवाच्या प्रगत विचाराच्या तल्लख बुद्धीच्या जोरावर झालेले आहे. तरीही होऊ नये असा एकदम चुकीचा प्रकार झालेला आहे. तुमच्या सर्वांच्या भावना मी समजू शकतो. आपण जे काही निवेदन आणलं ते मी वाचलेलं आहे. तुमच्या या जेही काय म्हणणं आहे ते सर्व लिखित स्वरूपात मी वरिष्ठ अधिकाऱ्यांना कळवतो. त्यानंतर जो डिसिजन होईल, जो काही निर्णय होईल तो आपल्याला सर्वांना कळवला जाईल.
तर मग आता गुन्हा साहेब, आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तो अधिकार दिला आहे. जर कधी आमच्या समाजाच्या बाबतीत जर एखादी बुद्धी भ्रष्ट अधिकारी जर कधी एकदम खालच्या पातळीवर काही बोलत असेल तर आमच्याकडे त्याचा प्रूफही पुरावा म्हणून आपल्याला गुन्हा दाखल करावाच लागेल. जोपर्यंत आपण गुन्हा दाखल करत नाही तोपर्यंत आम्ही कोणी इथून हटणार नाही.
साहेब, जर त्याच्यावर गुन्हा केलाच नाही तर तो पुन्हा अशा प्रकारे कधी बोलू शकतो आणि त्याला माज येऊन जाईल बोलण्याचा. त्याच्यामुळे त्याच्यावर तुम्ही गुन्हा करा आणि त्याला गुन्हा झाल्यानंतर त्याला कायमचं घरी बसवा.
साहेब,
पुन्हा रुजू व्हायला नको कुठे.
नाही नाही आमचे साहेब साहेब आमची अवाजवी मागणी नाहीये. बघा, कायद्याने, एक मिनिट, कायद्याने जे जे आपल्याला करता येईल, हा गुन्हा हा कोणत्याही स्वरूपामध्ये त्याच्यावर दाखल हा झालाच पाहिजे, दुसरं काही नाही.
साहेब, चालला नाही साहेब, कारण आतापर्यंत काय होत होतं की बाकीच्या डिपार्टमेंटवाल्यांनी किंवा काही साधारण व्यक्तीने जर समाजाच्या बाबतीत कोणत्याही वाईट शब्द वापरले तर तात्काळ त्याच्यावर गुन्हा दाखल होत होता.
कर्म काय लावायचं?
परंतु आज समाजात असा मेसेज जाईल की एका पोलीस अधिकाऱ्याने हे वापरलं म्हणून त्याच्यावर गुन्हा दाखल होत नाही का? तर हा प्रश्नचिन्ह आपण कृपया कुठेही निर्माण होऊ देऊ नका. जो प्रत्येकाला देता तुम्ही न्याय, तो न्याय आम्हालाही हवा आहे. त्या हिशोबाने आम्ही तुम्हाला दाद मागतोय की आम्हाला त्याच्यावर गुन्हा तात्काळ दाखल व्हावा.
सर्वांचं म्हणणं बरोबर आहे, रितसर आहे. ज्या अधिकाऱ्याचं नाव या क्लिपमध्ये पुढे येत आहे ते माझे समकक्ष आहे, म्हणजे एकाच पदावर आम्ही काम करत आहोत, त्यामुळे त्यांच्यावर कारवाई करण्याचे अधिकार, याबाबतचे निर्णय घेण्याचे अधिकार हे वरिष्ठ अधिकाऱ्यांना आहेत. त्यामुळं
काही बी बोलायचं
आम्ही जर त्याला अशा त्याच्या आई वडील शिवाय देत, पण आमच्यात ते संस्कार नाहीये.
पुरुषांचा जय जय घोष करत आलोय साहेब.
समाजाचा प्रत्येक माणूस काढू शकतो, पण मराठा समाजावर हे संस्कार नाहीये. मराठा समाजाचा
जय घोष करत इथपर्यंत आलोय.
तुम्ही वरिष्ठांपर्यंत फोनवर बोलून घ्या, जोपर्यंत तुम्ही
हा, साहेबांनी सांगितलं की तुम्ही एक काम करा साहेब, वरिष्ठ साहेबांशी बोलतायत ना, आणि तुम्ही तुमच्या तुम्ही तुमच्या कॅबिनला जावं, मला ते असे असे निवेदन घेऊन आलेले आहेत, ह्या मागणीवर ठाम आहेत, तुम्ही बोलून घ्या, मग आम्हाला सांगा, तोपर्यंत आम्ही उठणार नाही. आणि जर समजा तास तासभरामध्ये झालं नाही तर आम्ही रस्ता जाम करू.
आमचं नाटक काय? तुमचं आमचं नाटक काय?
बोला कोणाशी बोला, गुन्हा दाखल करा.
गुन्हा दाखल करा.
गुन्हा दाखल करावाच लागतो.
आम्ही हक्क मागतोय, भीक नाही मागत आहे. आम्हाला आमचा हक्क द्या.
छत्रपती शिवाजी महाराजांनी आमच्यावर हे संस्कार टाकलेले नाहीये, म्हणून आम्ही शांत आहे आणि शांततेच्या मार्गाने आंदोलन करतोय. छत्रपती शिवाजी महाराजांनी जर आमच्यावर संस्कार टाकले असते तर हा जिवंत राहिला नसता. त्याच्यामुळे मी आपल्या सगळ्यांना एकच सांगतो, इथून त्याच्यावर केस झाल्याशिवाय उठायचं नाही, इथंच बसायचं.
एक मिनिट, माझी सर्वांना एक विनंती आहे, कृपा करून शाळेच्या मुलांनी निघून जा बाहेर. शाळेतल्या विद्यार्थ्यांनी इथे थांबू नका.
आपण सहकार्य करा, जर दिसतील तर त्यांना पाठवून द्या.
पालकांनी शाळेतल्या मुलांना थांबू देऊ नका. ते अल्पवयीन मुलं आहे, विनाकारण मनावर चुकीचे परिणाम होतात, त्यांना पूर्ण समज नसते. कृपया लहान मुलांनी, शाळेच्या मुलांनी बाहेर निघून जा. पोलिसांना सूचना आहे, बाहेरच्या सर्व शाळेच्या मुलांना व्यवस्थित घरी पाठवून द्या.
कलमा कोणत्या सामाजिक भावना दुखावण्याची कलम हे आलीच पाहिजे. एक दुसरं काही सामाजिक भावना दुखवण्याची.
नमस्कार, मी डॉक्टर प्रवीण मुंढे, पोलीस अधीक्षक जळगाव. महाराष्ट्रातील तमाम मराठा बांधव तसेच सर्व नागरिकांना कळवू इच्छितो की मराठा समाजाविषयी आक्षेपार्ह विधान करणारे पोलीस निरीक्षक किरणकुमार बकाले यांचं निलंबन करण्यात आलेलं आहे. तसेच त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याकरिता लागणारी प्रक्रिया म्हणजेच डिपार्टमेंटल एन्क्वायरी हिची सुरुवात करण्यात आलेली आहे व ही चौकशी I P S अधिकारी जळगाव शहराचे पोलीस सहाय्यक पोलीस अधीक्षक यांच्याकडे देण्यात आलेली आहे. महाराष्ट्र दल, महाराष्ट्र पोलीस दल अशा जातीवाचक व द्वेषपूर्ण वक्तव्य करणाऱ्या कोणत्याही व्यक्तीला किंवा वृत्तीला कधीही पाठीशी घालणार नाही. मी आपल्या सर्वांना आवाहन तसेच विनंती करू इच्छितो की अशा एखाद्या व्यक्तीच्या कोणत्या वक्तव्यामुळे आपल्या जिल्ह्याची कायदा सुव्यवस्था किंवा शांतता बिघडेल असे कोणतेही कृत्य आपण करू नये व पोलीस दलाला सहकार्य करावे. धन्यवाद. जय हिंद.
परिसरातील ताज्या घडामोडी व अपडेट पाहण्यासाठी एम जे न्यूजला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा. सदैव ताज्या बातम्यांसह जुळून रहा MJ NEWS सोबत.